नमस्कार, अय्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय शेंगुळे किंवा काही ठिकाणी त्याला शेवंतीसुद्धा बोलल्या जाते. तर आपण कुळिताचे किंवा हुलग्याचे ह्या पद्धतीचे शेवंती बनवत नाही, तर आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे आणि बेसन पिठाचे. तर खूप सुंदर लागत आहे ते सुद्धा. आणि चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. त्याला जेणेकरून आपल्याला शेवंती बनवायची तर त्याच्यासाठी सर्व साहित्य रेडी करून घेतलं. तर इथं आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी छोटी वाटी बेसन पीठ, मीठ, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि मीठ. तर याचं छानपैकी वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं जिरे, हळद, लाल तिखट आणि धना पावडर, इथं हिंग घेतला आहे आणि ह्या वाटीने मी 1.5 वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलं. तर पूर्णपणे गच्च भरून नाही, तर तुम्ही कितपत बनवता त्या पद्धतीने तुम्ही पिठाचा वापर करा. तर लगेचच आपण इथं छोटंसं वाटण करून घेऊ. याच्यात पाणी वगैरे घालायची काही गरज नाही आहे, असंच आपल्याला कोरडं वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छानपैकी आपलं वाटण करून झालं आणि मस्त जाडसर असं वाटण करून घेतलं आपण, जास्त बारीक केलं नाही अशा पद्धतीचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी वाटण करून झालं. लगेचच आपण आता इथं जेणेकरून आपण कणिक घेतली ती कणिक भिजवून घ्यायची आपल्याला. तर इथं कणिक वगैरे मी अगोदरच चाळून घेतल्या आणि छानपैकी चाळून घेतलं. लगेचच आपण इथं छोटी अर्धी वाटी आपण इथं बेसन पीठ टाकून घेतलं, जास्त बेसन पीठ टाकायचं नाही. तर इथं बघू शकता इथं हळद पावडर, थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून आपण वाटणामध्ये सुद्धा मीठ रशापुरतं वाटून घेतलं. फक्त आपल्याला मीठ जेणेकरून कणकीपुरतं टाकून घ्यायचं आणि वाटलेला थोडासा ठेचासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून घेतला. छानपैकी मिक्स करायचं. तर सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं मस्त. तर बघू शकता आणि नंतर पाणी टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट असा चपाती जेणेकरून आपण करतो त्या पद्धतीचा उंडा करून घ्यायचा. तर जास्तही सैल ठेवायचं नाही किंवा जास्तही घट्ट करायचं नाही, जेणेकरून आपण चपाती बनवतो त्या पद्धतीचा असा घट्टसा उंडा करून घ्यायचा. बघू शकता जेणेकरून आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं त्याच्यामुळे ते थोडंसं हाताला चिटकतं. तर त्याच्यासाठी आपण इथं अर्धासा चमचा आपण तेलसुद्धा टाकून घेणार आहे पिठाला आणि छानपैकी इथं मऊ करून घेणार आहे. तर तेल टाकल्यामुळं जास्त हाताला चिटकत नाही आणि छानपैकी आपण इथं व्यवस्थित मळून घेतला आणि थोड्या वेळासाठी आपण याला साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. 1 ते 1.5 पळी आपण तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी जिरे घालून घ्यायचे.
जिरे मोहरी छानपैकी तडतडली का जेणेकरून आपण इथं ठेचा करून घेतला मग अशी वाटणाचा तो सुद्धा घालून घ्यायचा. तर वेगळा लसूण वगैरे टाकायची गरज नाही, जेणेकरून आपण वाटणातच टाकलेलं आहे. तर लगेच थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची, धना पावडर टाकून घ्यायची आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकून घेतलं. तर तुम्ही कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही लाल तिखटाचा वापर करा, जेणेकरून आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली. लहान मुलांना करत असता तर लाल तिखट टाकू नका, हिरव्या मिरचीतच बनवा, खूप सुंदर लागतं. तर 2 मिनटं आपण हे कच्चा मसाला आहे तो छानपैकी परतून द्यायचा, जेणेकरून त्याचा उबरवास जाऊन द्यायचा. आणि नंतर गरम पाणी आपण साईडला करायला ठेवलं आहे, ते गरम पाणी टाकायचं. थोडासा हिंग टाकून घ्यायचा फोडणीमध्ये. तर मस्त असा मसाला आपला आता परतला गेला, जेणेकरून एक पातेल्यात मी इथं गरम पाणी करायला ठेवलं होतं. गरम पाण्यामुळं छान रशाला चव येते आणि इथं कितपत बनवायचं आपल्याला त्या पद्धतीने गरम पाणी टाकून घ्यायचं. त्याला छान उकळी येते तोपर्यंत आपलं पीठसुद्धा मस्त असं भिजल्या गेलं. लगेचच आपण त्याच्या आता शेवंती किंवा शेंगोळेसुद्धा वळून घेऊ. तर बघू शकता पीठसुद्धा छान भिजल्या गेलं आणि लगेचच आपण इथं छोट्या मोठ्या आकाराचे वळून घेणारे शेंगुळे. तर अशा पद्धतीने पाटावर वळवून घ्यायचे. तर बघू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे शेवंती किंवा शेंगुळे भरपूर प्रकारचे वेगवेगळे वळल्या जात्या किंवा ज्याच्या त्याच्या आवडीनुसार वळल्या जात्या. तर मी अशा पद्धतीचे वळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मी इथं पाटावरच वळून घेते आणि एकदम छोटे छोटे पातळ पातळ आपण वळून घ्यायचे. आणि बघू शकता हाताला चिटकत असेल तर तुम्ही तेलाचा हातसुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने छानपैकी वळवून घ्यायचे. त्याला शेंगोळे आमच्याकडे तर शेंगोळेच बोलल्या जात्या, काही ठिकाणी याला शेवंती बोलल्या जात्या आणि जेणेकरून हुलग्याचे शेंगोळे अशा पद्धतीने बोलल्या जाते आमच्याकडं. तर काही ठिकाणी कुळीतसुद्धा ओळखल्या जातं आणि हे आपण बनवतो बेसन पिठाचे आणि गव्हाच्या पिठाचे. अशा पद्धतीने छानपैकी आपण आता सर्व बनवून घेणार आहे. तर छोटे छोटेच बनवणारे, जास्त मोठेसुद्धा नाही बनवणार. तर मागचा जेणेकरून मी हुलग्याचे शेंगोळ्याचा व्हिडिओ टाकला, आईने आमच्या बनवले होते. तर हातावर एकदम भरभर भरभर बनवता येते आमच्या आईला आणि पुन्हा परत संधी आली तर मी तिच्या हातचे नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी आपले शेंगोळे आता वळून झाले आणि जेणेकरून आपल्या पाण्यालासुद्धा उकळी आली. तर पाण्याला छानपैकी उकळी आली का लगेच त्याच्यात जेवढे केले तेवढे टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी ते शिजूपर्यंत आपण दुसरेसुद्धा वळून घेणार आहे. तर असं मोठे उकळी करून घ्यायचे आणि नंतर आपले शेंगोळे याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने आणि सोडल्यानंतर एकदम तळाला जाऊन बसते. शिजल्यानंतर बघू शकता 2 मिनिटात तुम्ही तर कसे वळखायचे.
चला ते सगळे आता सोडून झाले, तोपर्यंत दुसरेसुद्धा वळून घेऊ. आणि बघू शकता तर मग असे आपण सोडले तर 2-3 मिनिटांनी अशा पद्धतीने वरती येते आणि मस्तपैकी शिजल्या जात्या. तर पुन्हा परत दुसरी बॅचसुद्धा आपण त्याच पद्धतीने सोडून घ्यायची आणि मस्तपैकी इथं वळून घ्यायची. चला तर बाकीचे सुद्धा सर्व आपण वळून घेतले, मस्त असे शिजले. तर बघू शकता अर्धवट आपले शिजून झाले का, जेणेकरून जे पीठ होतं तर ते थोडंसं पीठ आपण असं गरम पाण्यामध्ये खलून घ्यायचं आणि ते पुन्हा परत आपण इथं पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छानपैकी दाटसरपणा येतो आपल्या रश्श्याला आणि खूप सुंदर लागतो. आणि थोड्या वेळासाठी आपण थोडीशी उकळी करून घेणार आहे, जेणेकरून आपण हे पीठ खलून गरम पाण्यामध्ये टाकलं तर थोडंसं शिजवून घेतलं तर बघू शकता मस्त अशी आपली शेवंती म्हणू शकता तुम्ही किंवा शेंगोळे म्हणू शकता. तर आमच्याकडे तर शेंगोळेच बोलल्या जात्या. तर मस्तपैकी शिजवून झाले. तर चला आपण गॅस बंद करू आणि चला डिशमध्ये काढून घेऊ. तर गरमागरम मस्त आपले शेंगोळे तयार आहे गव्हाच्या पिठाचे आणि बेसन पिठाचे, खूप सुंदर लागत्या. तर मस्त ह्या पद्धतीचे तुम्ही उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.